नमस्कार, Kappi's Recipes आपलं स्वागत आहे. आज मी इथे तुम्हाला एक छान अशी dinner recipe दाखवते. Dinner recipe म्हणजे मसाले भातच आहे. मी माझ्या पद्धतीने दाखवते तुम्हाला. इथे मी पातेल्यात तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्त लागतं या भाताला. त्यामध्ये हिंग, जिरं, मोहरी फोडणी घातलेली आहे आणि नंतर चार हिरव्या मिरच्या आणि चार लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या फोडणीमध्ये घातल्या आहेत आणि ते परतून घेतले. आणि हे परतून झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा लांबसर चिरलेला कांदा आपण त्यामध्ये घालून परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे आणि तो टोमॅटोसुद्धा मी परतवून घेतला आहे. आणि इथे फरसबी आणि गाजर बारीक चिरून घेतले आणि ते सुद्धा ते फोडणीमध्ये घालून घेतले. आणि ते परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक भोपळी मिरची बारीक चिरलेली घेतली आहे, ती भोपळी मिरचीसुद्धा परतवून घ्यायची आहे. माझ्याकडे ह्या भोपळी मिरची, फरसबी आणि गाजर या भाज्या कायम असतात. आणि आता त्यामध्ये मी एक वाटी Frozen matar घालते, तुम्ही साधे मटारसुद्धा घालू शकता. आणि मटार परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी धुतलेले तांदूळ घालून घेते. आणि हा मसाले भात मी दोन माणसांसाठी करते. आणि आता तो तांदूळ घातल्यानंतर फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे ही जी वाटी आहे त्या वाटीने दोन वाटी मी तांदूळ घेतले, त्या प्रमाणात मी पाणी घालते त्यामध्ये, म्हणजे चार वाटी पाणी घालते. आणि ते पाणी घालून झाल्यावर व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचे. अजून थोडं आपण पाणी घालूया आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून आपण छान असं ढवळून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे मीठ आणि मसाला. आणि ते झाल्यानंतर आपण एक उकळी येऊ द्यायची आहे त्या भाताला. आणि उकळी आल्यानंतर आपण त्याच्यावरती झाकण घालून ठेवायचं आहे आणि थोड्या वेळाने असं उघडून बघायचं आहे, कारण भात खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून आधीमध्ये आपण असा भात परतवून घ्यायचा आहे. आणि आता हा भात परतवून झाल्यानंतर आपण भात शिजेपर्यंत झाकण घालून ठेवणार आहोत. हे पहा, मी मध्ये इथे भांड्याखाली तवा ठेवला होता जेणेकरून भात जळू नये म्हणून. आणि आता आपण भात शिजलाय का बघूया. हे पहा, इथे भात अजून शिजलेला नाहीये, थोडंसं त्याला पाणी लागणार आहे. मी इथे काय केलंय, एक कप पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते गरम केलेलं पाणी त्यामध्ये घालते, म्हणजे मी पूर्ण एक कप नाही घालणार आहे, अर्धाच कप पाणी घालणार आहे त्यामध्ये. आणि ते पाणी घालून भात व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. आणि आता आपला भात ढवळून झालेला आहे. मग त्याच्यावरती मी भात शिजेपर्यंत झाकण घालून ठेवणार आहे. थोड्या वेळाने आपण झाकण उघडून बघूया भात शिजलाय का.
आपण पाणी घातलंय त्याच्यामुळे भात शिजेलच. इथे आपला भात शिजलेला आहे आणि मी इथे काय करणार आहे, आपण biryani वर कसा त्या कांदा तळलेला घालतो तसा मी इथे ह्या भातावरती तळलेला कांदा घालणार आहे. असं नाही आहे की बिर्याणीबरोबरच हा कांदा छान लागतो, मसाले भातावरती सुद्धा खूप सुंदर लागतो हा कांदा. आणि हा कांदा पर घातल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि थोडा वेळ आपण ह्याच्यावर झाकण घा-, घालून ठेवूया, जेणेकरून कांद्याचा आणि कोथिंबीरीचा स्वाद त्या भाताला लागला पाहिजे. थोड्याने आपण झाकण उघडून पाहूया. हे पहा किती सुंदर दिसतोय भात आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. मी आता हा भात सर्व करते. मी इथे सोलकढी केलेली आहे ह्या भाताबरोबर खायला. तर ह्या सोलकढीची रेसिपी मी ह्या आधी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला तर मग कशी वाटली dinner recipe, झटपट होणारा मसाले भात? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.